नांदुरा तालुक्यात ई-पिक पाहणी योजना शेतकऱ्यांसाठी ठरतोय डोकेदुखी. शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार मोबाईल ॲप वापरून शेतातून पीक पाहणीची प्रक्रिया ही १ ऑगस्टपासून सुरू झाली आहे. नांदुरा तालुक्यात खरीप हंगाम २०२५ अंतर्गत शेतकरी आपल्या शेतातील ई-पीक पाहणी नोंदवण्यासाठी मोबाईलने प्रयत्न करीत आहेत. मात्र, डीसीएस मोबाईल ॲपचं सर्व्हर वारंवार डाऊन होत असल्याने शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतकरी सतत शेतीच्या चारही बांधावर फिरूनही माहिती सबमिट करू शकत नाहीत. त्यामुळे वेळ, श्रम आणि डेटा वाया जात आहे. शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवायचा असेल तर ई-पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. म्हणून याकडे संबंधित प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे, अशी मागणी आक्रमक पॅंथरचे भाई प्रज्ञावंत तायडे यांनी आज २१ ऑगस्ट रोजी तहसीलदार यांच्याकडे केली आहे.